नमस्कार मित्रांनो, bank Nifty chart analysis व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आपण काल ज्या पद्धतीने ॲनालिसिस केलं होतं मित्रांनो, जर आपण ॲनालिसिसवरती जर व्यवस्थितपणे जर ट्रेड घेतला असेल तर या ठिकाणी छानपैकी मुवमेंट आज आपल्याला पाहायला भेटलेली आहे. कालही आपण डिस्कस केलं होतं की या ठिकाणी मार्केट काय करत आहे, जो प्रिव्हियस हाय बनवत आहे तो इथे ब्रेक होत नाही. जेव्हा दिवशी मित्रांनो हा जो प्रिव्हियस हाय आहे ज्या दिवशी ब्रेक होईल, मार्केटवरती क्लोजिंग भेटेल, तेव्हा इथे एक बुलिश ट्रेंडसाठी इथे आपण प्लॅन करू शकतो. सध्या तरी मित्रांनो या ठिकाणी डाऊन ट्रेंड सुरू आहे आणि इथे जर तुम्ही व्यवस्थित बघितलं तर या ठिकाणी काय आपण डिस्कस केलं होतं की या ठिकाणी बँक निफ्टीमध्ये या ठिकाणी एक दोनशे पॉईंटची मुवमेंट या ठिकाणी शिल्लक आहे, तर तिथपर्यंत आपण एक टार्गेट इथे पकडू शकतो. जर ह्याच रेंजमध्ये मार्केट राहिलं तर इथे आपण हा जो झोन आहे, एक ट्रॅपिंग झोन जो आहे, काल आपण डिस्कस केला होता की ह्या झोनमध्ये इथे आपण ट्रेड या ठिकाणी अवॉइड करायचा आहे. कारण ह्या ठिकाणी मित्रांनो काय होणार आहे, वरती या ठिकाणी सेलर अगेन पोझिशन तयार करणार, बायर इथे अगेन पोझिशन तयार करणार, त्यामुळे मार्केट या ठिकाणी जास्त वेळ साईड राहायचा इथे प्रयत्न करू शकता आणि या ठिकाणी ऑप्शन बायर जे रिटेल ट्रेडर आहेत त्यांचा इथे लॉस होणार. त्यांचा लॉस झाल्यानंतर मित्रांनो मार्केट या ठिकाणी मुवमेंट द्यायला इथे तयार होणार, एक तर अपसाईडला ब्रेकआउट देणार किंवा डाऊन साईडला ब्रेकआउट या ठिकाणी देऊ शकतो. तर आता उद्या आपल्याला काय करायचं आहे, आज बँक निफ्टीची एक्सपायरी झाली, एकदम जबरदस्त या ठिकाणी एक्सपायरी झालेली आहे मित्रांनो. एक्सपायरी जबरदस्त म्हणजे कसे, या ठिकाणी तुम्ही जर प्रॉपर सेटअपवरती काम केलं तर एक छानपैकी प्रॉफिट भेटलेलं आहे तुम्हाला. या ठिकाणी आपण डिस्कशन केलं होतं की जर या फ्लॅट ओपन होऊन जर डाऊन साईडला ब्रेक दिला तर एक मुवमेंट आपल्याला भेटेल, पण ऑलरेडी मार्केट हे गॅप डाऊन ओपन झालं आणि या ठिकाणी मित्रांनो बघताय की जो ई एम ए आहे पंधरा आणि नऊ ई एम ए हा जो महत्त्वाचा सपोर्ट होता आपला, ह्याच्या खाली या ठिकाणी कॅन्डलनी क्लोजिंग दिली, तेव्हा मित्रांनो इथे आपण पुटमध्ये इथे पोझिशन इथे तयार करायला पाहिजे आणि ई एम एच्या वरती जे आहे ते आपला स्टॉप लॉस असला पाहिजे. आणि बघता तुम्ही एकदम वन गो मध्ये इथे एक मुवमेंट मित्रांनो, म्हणजे जे की जवळपास एक दोनशे पॉईंटची जी रॅली होती ते एका कॅन्डलमध्ये इथे पंधरा मिनिटाच्या इथे भेटलेली आहे. आता उद्या काय करायचं, आता उद्यासाठी या ठिकाणी आपण बघूया की काय करू शकतो. उद्यासाठी जर इथे आपण प्लॅन केला ना मित्रांनो, तर या ठिकाणी आता ही जी ट्रेड लाईन आहे आपण पुढे थोडीशी इथे सस्टेन करून घेऊया. ठीक आहे, ह्या ट्रेड लाईनच्या वरती जेव्हा मार्केट इथे सस्टेन होईल तेव्हा इथे आपण बुलिश ट्रेडचा प्लॅन लगेच करायचा नाही. त्यासाठी काय करायचं आपल्याला, आता ही जी पंधरा मिनिटाच्या टाइम पिरियडमधून ट्रेड लाईन येत आहे ती ट्रेड लाईन पुढे अशा पद्धतीने ड्रॉ करून घ्यायची. मार्केट काय करणार मित्रांनो, या ठिकाणी जरी मार्केटने आता हा नो ट्रेडिंग झोन आहे लक्षामध्ये असू द्या. आता या ठिकाणी मार्केटमध्ये जर मित्रांनो बँक निफ्टीमध्ये या ठिकाणी फ्लॅट ओपन होऊन जर या ठिकाणी साईडला ब्रेक दिला तर इथे अगेन एक मार्केट काय करणार, इथे एक बुलिश मुवमेंट इथे दाखवणार, इथे बायरला एंट्री करायला लावणार, अगेन एक डाऊन साईडला इथे येऊ शकतो, म्हणजे फेक ब्रेकआउट देखील या ठिकाणी होऊ शकतो. कारण या ठिकाणी सेलर काय करतात, बायरचा स्टॉप लॉस खायचा प्रयत्न करतात, बायर काय करतात, सेलरचा स्टॉप लॉस इथे खात असतात. हाच गेम इथे मार्केटमध्ये चालत असतो. आता इथे जर मार्केट मित्रांनो ही कंडिशन पाहिजे आहे की इथे जर बुलिश कॅन्डलनी मार्केटने वरती क्लोजिंग दिली तर थोडंसं आपल्याला वेट करायचं आहे, लगेच इथे बाईंगसाठी पळायचं नाही आहे. मार्केटला बघायचं की अपसाईड मुवमेंट देत आहे ते उद्या प्राइस ॲक्शन कशा पद्धतीने तयार करत आहे त्यानुसार इथे आपण मार्केटसोबत जायचं आहे. आणि जर याच ठिकाणी फ्लॅट ओपन होऊन मित्रांनो ह्याच रेंजमध्ये म्हणजे जवळपास सत्तेचाळीस हजार आठशे आणि या ठिकाणी अठ्ठेचाळीस हजारचा जो महत्त्वाचा सायकोलॉजिकल या ठिकाणी सपोर्ट आता आहे तो रेजिस्टन्समध्ये कन्वर्ट होईल. तर या ठिकाणी जर मार्केट साईडवेज राहून कमीत कमी अर्धा एक दोन तास साईडवेज राहून जर इथे अपसाईडला ब्रेक दिला तर एक रॅली इथे अपसाईडला कन्फर्म पाहायला भेटू शकते. म्हणजे या ठिकाणी काय होणार की या ठिकाणी बऱ्याच पोझिशन इथे तयार झालेल्या असणार. डाऊन साईडला ब्रेक दिला तर या ठिकाणी अगेन मित्रांनो एक जवळपास दोनशे ते अडीचशे पॉईंट या ठिकाणी अगेन एक डाऊनफॉल इथे आपण बँक निफ्टीमध्ये बघू शकतो. तर हा साधा आणि सिम्पल ॲनालिसिस आहे. पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरनं खूप छानपैकी मित्रांनो या ठिकाणी मार्केटमध्ये सेटअप तयार होत आहे. फक्त कंडिशन एकच आहे की मार्केट जे आहे फ्लॅट ओपन झालं पाहिजे. फ्लॅट ओपन झालं पाहिजे म्हणजे मित्रांनो हा जो झोन दिसतोय तुम्हाला जे की जवळपास अठ्ठेचाळीस हजार दोनशे ते या ठिकाणी सत्तेचाळीस हजार आठशे पन्नासची ही जी रेंज आहे ह्या रेंजमध्ये जर मार्केट मित्रांनो ओपन झालं तर ट्रेड करणं शक्यतो अवॉइड करायचं आहे. कारण ह्या रेंजमध्ये तुम्हाला वाटेल की मार्केट वरती जाईल, तुमचा स्टॉप लॉस घेईल, अगेन खाली, तुम्हाला वाटेल मार्केट खाली जाईल, तुमचा स्टॉप लॉस घेईल, अगेन वरती जाईल, म्हणजे इथे साईडवेज राहणार आहे मार्केट. ह्या झोनचा जिकडे पण ब्रेक होईल तिकडे इथे आपण मार्केटमध्ये जायचा प्रयत्न इथे करायचा आहे. आता या ठिकाणी प्राइस ॲक्शनवर तर असं दिसत आहे मित्रांनो की या ठिकाणी काय होऊ शकतं की मार्केट थोडंसं इथे गॅप अप ओपन होऊ शकतं आणि या ठिकाणी रेजिस्टन्स फेस करून अगेन हे डाऊन साईडला या ठिकाणी येऊ शकतं. म्हणजे आजचा जो लो या ठिकाणी लावला आहे तो या ठिकाणी अगेन टेस्ट करायला इथे डाऊन साईडला येऊ शकतो. आता या ठिकाणी आपण बुलिश ट्रेडचा जर इथे प्लॅन करत असू तर आपल्याला काय करायचं की या ठिकाणी मित्रांनो पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती चार्ट आहे. इथे जर चार्ट आपण अजून थोडासा मोठा केला तर या ठिकाणी सपोर्ट ट्रेड लाईन आपल्याला पाहायला भेटत आहे. हा एक पॉईंट जॉईन केला आपण आणि हा एक पॉईंट जर इथे जॉईन केला ही एक सपोर्ट ट्रेड लाईन इथे आपल्याला पाहायला भेटत आहे. ह्या सपोर्ट ट्रेड लाईन जर एकदम बेरिश कॅन्डलने ब्रेकडाऊन भेटला तर इथे आपण बेरिश ट्रेडसाठी प्लॅन करू शकतो, जे की सत्तेचाळीस हजार आठशे जी लेवल आहे त्या लेवलपर्यंत एक छोटीशी मुवमेंट इथे आपण कॅप्चर करू शकतो. वरती जर अपसाईडला ब्रेक दिला इथे तर या ठिकाणी मित्रांनो मार्केटमध्ये बुलिश मुवमेंट इथे येताना आपण बघू शकतो. आता आपण चार्ट काय करूया इथे इन्व्हर्टर म्हणजे उलटा चार्ट करून बघूया, जेणेकरून आपल्याला अजून थोडंसं या ठिकाणी कन्फर्मेशन इथे भेटत असतं. आता काय करूया, उलटा चार्ट जर इथे आपण केला तर इथे बघू शकता तुम्ही की या ठिकाणी मार्केट जे आहे जी की लेवल आहे अठ्ठेचाळीस हजार या ठिकाणी जवळपास ही जी पाचशेची जी ही जी लेवल आहे म्हणजे चारशे साठ पर्यंत या ठिकाणी मार्केट हे येऊ शकतं. तर ही लेवल देखील आपण ड्रॉ करून घेऊया, कारण हे अशा पद्धतीने चार्ट उलटा सुलटा करून जर बघितलं तर आपल्याला समजतं की काय करायचं. आता या ठिकाणी मार्केट काय करते, इथे सपोर्ट घेत आहे. जर रेग्युलर चार्टमध्ये आपण बघितलं तर या ठिकाणी मार्केट सपोर्ट घेत आहे आणि चार्ट उलटा करून जर बघितलं तर या ठिकाणी रेजिस्टन्स आहे. अगेन रेजिस्टन्स या ठिकाणी म्हणजे प्रिव्हियस जो रेजिस्टन्स आहे तो ब्रेक होत नाहीये, इथेही ब्रेक होत नाही. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी जो हा महत्त्वाचा सपोर्ट आहे इथे रिव्हर्स चार्ट करून पाहिल्यानंतर हा सपोर्ट ब्रेक झाला म्हणजे या ठिकाणी अठ्ठेचाळीस हजार चारशे साठ पर्यंत मार्केट हे येऊ शकतं. आता आपण काय करूया, चार्ट हा व्यवस्थित करूया. दोन्हीकडनं बघायचं मित्रांनो, कन्फर्मेशन या ठिकाणी घ्यायचे नंतरच या ठिकाणी ट्रेडचा प्लॅन इथे आपल्याला करायचा आहे. इथे बघा तुम्हाला स्पष्ट दिसते मित्रांनो की या ठिकाणी आपण वरची देखील लेवल इथे काढलेली आहे. या ठिकाणी मार्केट काय करत आहे, प्रिव्हियस जो या ठिकाणी लो तयार केला आहे तो इथे ब्रेक होत नाही, म्हणजे या ठिकाणी जर ब्रेक दिला तर प्रिव्हियस जो या ठिकाणी लो आहे हे आपलं पहिलं टार्गेट असणार आहे. इथे जर अगेन ह्याच ठिकाणी ओपन होऊन जर अपसाईडला ब्रेक दिला तर या ठिकाणी बघता तुम्ही अगेन इथे मित्रांनो आपण म्हटल्याप्रमाणे इथे अगेन हे लेवल आपल्याला टच होताना बघू शकतो आपण, पण इथे अगेन या ठिकाणी सेलिंग इथे सुरू होऊ शकते, म्हणजे पोझिशन जास्त प्रमाणामध्ये ते क्रिएट होऊ शकतात आणि मार्केट हे साईडवेज होऊ शकतं आणि नंतर इथे अपसाईड मुवमेंट देऊ शकतं. जर फ्लो फ्लोमध्ये जर मार्केट वरती जात असेल तर नो ट्रेड करायचा मित्रांनो, कारण फ्लो फ्लोमध्ये मार्केट हे खूप जबरदस्त रिव्हर्स देखील घेतं आणि खूप मोठा लॉस देखील इथे होत असतो. तर मित्रांनो हे खूप साधं आणि सिम्पल अनालिसिस होतं. अशा पद्धतीने तुम्ही हे अनालिसिस करू शकता आणि मार्केटमध्ये जे आहे जोपर्यंत आपला सेटअप तयार होत नाही तोपर्यंत मित्रांनो इथे एंट्री करायची नाही, ही एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. तर ही जे रेंज आहे तुम्ही तुमचा जो चार्ट आहे त्याच्यावरती इथे तुम्ही ड्रॉ करून ठेवू शकता आणि रोज अनालिसिस करायचा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला समजतं की मार्केटमध्ये आपण कशा पद्धतीने ट्रेड करायला पाहिजे, कुठे प्रॉफिट घ्यायला पाहिजे, ह्या गोष्टी आपण माहीत करून या ठिकाणी घेऊ शकतो. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.